मित्रांनो, आता आपण आहोत घोडबंदर ब्रिजवरती आणि आपण आता ब्रिजवरती आहोत आणि या ठिकाणावरून तुम्हाला खाडी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पहिला तुम्हाला मी हायवे दाखवण्याचा प्रयत्न करतो. दोन्ही साईडला दादा हायवे दाखव, या साईडचा हायवे दाखव, या साईडचा दाखव. आता इकडे घे. आता हा जात हा रो हा रोड जो जातो अहमदाबाद हायवेला, हा हा रोड जातो मुंबई, दादर वगैरे या साईडला जातो. आता तुम्हाला मी खाडी दाखवतो, ही तुम्ही खाडी बघून घ्या. जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे. ही बघा, ही खाडी आहे आणि त्या ठिकाणी बोटी वगैरे लावलेल्या आहेत. तुम्हाला अजून झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे कोस्टगार्डच्या बोटी वगैरे आहेत आणि हा हे तुम्ही बघू शकता, भरपूर अशी मोठी खाडी आहे. आणि या ठिकाणी पर्यटक म्हणजे जे मुंबईवरून येणारी लोक सर्व या ठिकाणी थांबत असतात आणि या सौंदर्य जो नजारा आहे या खाडीचा ते आनंद घेत असतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, माझी गाडी लागलेली आहे, माझी गाडी लागलेली आहे आणि कशा हायवेला गाड्या वगैरे येत जा करत आहेत. हा जो रोड जातो, हा हा रोड जातो तो मुंबई या ठिकाणी जातो, म्हणजे ठाणा. आणि आपला जो बोईसर साईडला जो रोड जातो तो अहमदाबाद हायवे पालघर. आणि हे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मस्त असं डोंगर वगैरे रांगा वगैरे लागलेल्या आहेत. या बाजूला पूर्ण डोंगर भाग आहे. या ठिकाणी दाखवू शक दाखवतो की हा पूर्ण डोंगर भाग आहे. आणि आता आम्ही या ठिकाणी आहोत आणि माझा भाऊ सुद्धा या ठिकाणी आहे. आणि ह्या ही जी खाडी बघण्यासाठी भरपूर लोक थांबत असतात आणि फार असा जर तुम्ही दिवसा वगैरे आले तर फार मजा वगैरे येते इथे उभं राहायला आणि फार असं सुंदर नजारा बघायला मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आता आपण जाणार आहोत आपल्या बोईसर या ठिकाणी. तर ही आपली रिक्षा आहे, तुम्ही हा भाग बघू शकता.